Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
फलज्योतिषाचं थोतांड भाग-03. फलज्योतिषाची 3 गृहीतक. आणि आणखी एक गमतीची गोष्ट आपण लक्षात घ्याव्यास हवी. एखादी गोष्ट शास्त्र कशी सिद्ध होते? समजा 100 गोष्टींचा एक काढा केला आणि तो काढा घेतल्यानंतर एक आजार हमखास बरा होतो. त्या 100 वनस्पतींच्या पैकी कुठल्या वनस्पतीचा नेमका गुण आला हे कळणं अवघड आहे. यासाठी तुम्हाला मग वगळण्याच्या पद्धतीप्रमाणे जावं लागेल की त्यातली एक एक वनस्पती वगळायची आणि ती वनस्पती वगळल्यानंतर तयार होणाऱ्या काढ्यामध्ये गुण येण्यामध्ये काय फायदेतोटे होतात याच्या नोंदी करायच्या आणि मग त्याच्या आधारे आपल्याला कळू शकतं की कुठल्या वनस्पतीमध्ये कोणता गुण आहे. मात्र 100 वनस्पतींच्या केलेल्या काढ्यावरून प्रत्येक वनस्पतीच्या कोणत्या गुणधर्मामुळे गुण आला हे सांगता येत नाही. आता आपल्यावर सत आणि अखंड सूर्यकुलातल्या सर्व ग्रहांचा परिणाम होत असतो. यापैकी मंगळाचा परिणाम, शनीचा परिणाम, गुरुचा परिणाम असा असा आहे असं आपल्याला सांगितलं जातं. असं आपल्याला सांगितलं जाण्यासाठी ते आधी तपासायला हवं आणि ते तपासलं जाण्यासाठी मंगळाचा परिणाम जर तपासायचा असेल तर बाकीच्या ग्रहांचा परिणाम, बाकीच्या सर्व ग्रहांचे परिणाम हे त्यावेळेला थांबविण्याची व्यवस्था घडाव्यास हवी. अन्यथा एकटा मंगळ, एकटा शनी हे कोणत्या प्रकारे व्यक्तिगत प्रभाव टाकतात हे लक्षात येणार नाही. याचा अर्थ असा की अशी तरतूद जर नसेल तर प्रत्येक ग्रहाला जे गुण चिकटवलेले आहेत त्यांना निरीक्षणाचा कुठलाच स्वतंत्र पाया नाही. जसा 100 औषधांच्या बनवलेलचा काढ्यामध्ये जर स्वतंत्र तपासणी केली नसेल तर प्रत्येक वनस्पतीचा गुण कोणता याला कोणताच शास्त्रीय आधार नाही. याहीपेक्षा अधिक महत्त्वाचा भाग असा की ज्यावेळेला माणसानं फलज्योतिष शोधून काढलं त्यावेळी त्यानं आकाशस्थ ग्रहांचे आकाशातील पोकळीचे 12 भाग केले आणि या 12 भागांना विशिष्ट गुणधर्म जोडले.
आकाशातल्या पोकळीचे हे 12 भाग करायचे, ते कायमस्वरूपी मानायचे आणि त्याला विशिष्ट गुणधर्म द्यायचे हा एक प्रचंड विनोद आहे. एकतर आपल्याला माहीत आहे की आपली पृथ्वी फिरते, परंतु आपल्याला पृथ्वी फिरते हे अजिबात जाणवत नाही, कारण आपली पृथ्वी दिवसाला 54,000 मैल एवढ्या वेगाने फिरते. स्वाभाविकपणे ज्या आपल्या बाजूच्या अवकाशातल्या ग्रहगोलांचं आपण निरीक्षण करतो ते आपलं अवकाश हे बदलत असतं. ते जे बदलतं अवकाश असतं त्या अवकाशातल्या एक ते एक तुकड्याला एक ते एक विशिष्ट प्रकारचा गुणधर्म आहे, त्याला कसलाही काडीचाही आधार आतापर्यंत कोणीही दिलेला नाही. त्यामुळे जो विचार केला जातो, जी मांडणी केली जाते ती अजिबात शास्त्रीय नाही. काही नक्षत्र सात्विक आहेत, काही राशी नपुंसक आहेत. मंगळ आणि रवी पुरुष प्रकृतीचे ग्रह आहेत. चंद्र व शुक्र स्त्री प्रकृतीचे आहेत. बुध व शनी नपुंसक आहेत. याला पुरावा काय? काही नक्षत्र दुर्बल तर काही प्रबळ का? पुरावा काय? नक्षत्र व राशी पृथ्वी, जल, वायू व अग्नी यांपासून बनल्या याला पुरावा काय? या सर्व गृहीतांना काडीचाही आधार नाही. हे जर सगळं आपण विचारात घेतलं तर आपल्या लक्षात येईल की आकाशस्थ ग्रहगोलांचे परिणाम मानवी जीवनावर अखंड आणि सतत होत असतात. ही गोष्ट वैज्ञानिकदृष्ट्या टिकणारी नाही आणि अलीकडे लागलेल्या शोधांमुळे आणखी एक गोष्ट लक्षात आलेली आहे की ज्याच्यामुळे तथाकथित ज्योतिषशास्त्राचा पायाच उखडला गेला. आपण असं मानतो की पृथ्वी ही सूर्याभोवती व स्वतः भोवती फिरत असते. या दोन्हीही गती पृथ्वीला असतात, परंतु पृथ्वीला एक तिसरी गती असते, त्याला परांचन असं म्हणतात. म्हणजे पृथ्वी स्वतःभोवती फिरत असताना आणि सूर्याभोवती फिरत असताना स्वतःच्या आसाशी झोकांड्या खाते आणि त्यामुळे पृथ्वीचा आस हा हळूहळू बदलतो. तो किती बदलतो? 26,000 वर्षांमध्ये ही झोकांडी 360 अंशामधून पूर्ण होते. याचा अर्थ असा की जर पृथ्वीचा आस हा ध्रुवाकडे रोखलेला असेल तर आजपासून 11,000 वर्षांनी तो व्होगा नावाच्या नक्षत्राकडे रोखलेला असेल. पृथ्वी स्वतःच्या आसाशी झोकांड्या खाते. 2000 वर्षांपूर्वी फलज्योतिष हे शास्त्र निर्माण झाले, त्यावेळेला अवकाशाचे 12 भाग केले गेले. परंतु 26,000 वर्षांमध्ये जर पूर्ण 360 अंशातून पृथ्वी फिरणार असेल तर 2000 वर्षांमध्ये जवळपास एका राशीमधून पृथ्वीचा आस फिरला. म्हणजे त्यावेळेला वृषभ राशीमध्ये जी नक्षत्र होती ती आता मिथुन राशीमध्ये आली आणि निरीक्षणाचा पायाच बदलला.
या सगळ्या गोष्टी जर लक्षात घेतल्या तर आपल्याला असं पटेल की फलज्योतिष याला आकाशस्थ ग्रहगोलांच्या निरीक्षणाच्या आधारे शास्त्राचा दर्जा देण्याचं काही कारण नाही.